मित्रांनो, आजची ही आजच्या व्हिडिओची खरी बातमी म्हणजे सिन्नर तालुक्यातील जाणारा जो नाशिक पुणे हा सेमी हायस्पीड रेल्वे आहे, त्या मार्गात सिन्नर तालुक्यातून जाणारा रेल्वे मार्गात बदल नको या संदर्भात खासदार राजाभाऊ वाजे यांनी निवेदन दिलं आहे. कारण औद्योगिक विकासात चालना मिळावी म्हणून या मार्गासाठी आग्रही असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मागील काही दिवसापूर्वी जे आहे तर नाशिक पुणे सेमी हायस्पीड रेल्वे मार्ग हा सिन्नर संगमनेर मार्गानेच हवा आणि हा यामध्ये बदल होणार होता. कारण चाकण, सिन्नर, सातपूर येथील औद्योगिक वसाहतीत उद्योगाला चालना देण्यासाठी हा प्रयत्न केला जात आहे. या संदर्भात रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची पुन्हा भेट घेऊन हा प्रस्तावित रेल्वे मार्ग जुन्या मार्गाने जावा या संदर्भात राजाभाऊ वाजे यांनी निवेदन दिले आहे. हा मार्ग जुन्या मार्गानेच जावा या संदर्भात त्यांचा आग्रह धरल्यामुळं नाशिकचे विद्यमान खासदार राजाभाऊ वाजे यांनी या प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. नाशिक पुणे सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प हा 234.60 किलोमीटर लांबीचा प्रस्तावित सेमी हायस्पीड दुहेरी मार्ग आहे, जो महाराष्ट्रातील पुणे आणि नाशिकला जोडणार आहे आणि यामध्ये 24 रेल्वे स्थानकाद्वारे जोडला जाणार आहे आणि त्याची किंमत अंदाजे 16,039 कोटी रुपये आहे. तसेच हा ग्रीनफील्ड मार्गावरील प्रवासी गाड्या 200 किलोमीटर प्रति तास या वेगाने धावतील. या रेल्वे मार्गाची अंतिम मुदत 2027 आहे. अहमदनगर व नाशिक जिल्ह्यातील जाताना पुणे ते नाशिक हे अंतर 2 तासात पूर्ण करेल. या मार्गावरील मालगाड्या 100 किलोमीटर प्रति तास वेगाने धावतील व चाकण, खेड, नारायणगाव, मंचर आणि सिन्नर, सातपूर औद्योगिक वसाहतीतील क्षेत्रातील उद्योगांना या माध्यमातून चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळं हा मार्ग जुन्या मार्गानेच हवा आहे असा आग्रह धरत खासदार राजाभाऊ वाजे यांनी उचलून ही बाजू धरली आहे. नाशिक पुणे रेल्वे प्रकल्प जैसे थे उभारा. नाशिक पुणे रेल्वे मार्गासाठी खासदार राजाभाऊ वाजे यांनी सातत्याने प्रयत्न केला आहे. हा प्रकल्प बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असलेला नाशिक पुणे सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्पाबाबत खासदार राजाभाऊ वाजे यांनी पुन्हा एकदा अश्विनी वैष्णव यांची भेट घेत पाठपुरावा सुरूच ठेवला आहे. या विषयाच्या संदर्भात आतापर्यंत खासदार वाजे यांची मंत्री वैष्णव यांच्यासोबत पाचवी भेट आहे. यापूर्वी हा प्रकल्प पूर्वीच्याच अर्थात नाशिक, संगमनेर, नारायणगाव, चाकण मार्गेच होण्याबाबत रेल्वेमंत्री देखील आग्रही होते. मात्र पुन्हा शिर्डी अहिल्यानगर मार्गे प्रकल्प उभारण्याबाबत चाचपणी सुरू होत असल्यामुळं मंत्री वैष्णव यांनी पुणे दौऱ्यावर असताना म्हटले होते. दरम्यान खासदार राजाभाऊ वाजे यांनी याबाबत नाराजी व्यक्त करत हा रेल्वेमार्ग जुन्या प्रस्तावित मार्गानेच व्हावा यासाठी आग्रहाची भूमिका घेतली आहे.
नाशिक पुणे semi high speed railway मार्ग हा फक्त नाशिक आणि पुणे या शहरासाठी दरम्यानच्या भागासाठी नव्हे, तर पश्चिम भारताला दक्षिण भारताशी जलद गतीने जोडण्यासाठी देखील महत्त्वपूर्ण असल्याचे म्हणजे म्हणत जुन्याच मार्गाने प्रकल्प होणे का गरजेचे आहे, तसेच नागरिकांची काय मागणी आहे, याबाबत खासदार राजाभाऊ वाजे यांनी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे कैफियत मांडली आहे. सातत्याने नवनवीन अडचणी निर्माण होऊन हा प्रकल्प रखडला आहे. जुन्या मार्गासाठी महारेलने बऱ्याचपैकी जमीन अधिग्रहणाची प्रक्रिया देखील पूर्ण केली आहे. तसेच DPR देखील तयार आहे. राज्य सरकार देखील याबाबत सकारात्मक असूनही हा प्रकल्प रखडला आहे. याबाबत खासदार वाजे यांनी मंत्री वैष्णव यांच्याशी ही चर्चा केली आहे. मित्रांनो, बघूया आता हा मार्ग जुन्या मार्गानेच राहतो का नवीन शिर्डी मार्गे जातो. तर ही अपडेट जशी येईल तशीच या संदर्भात आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.